बघा, दहावीच्या वर्गात एकशे साठ मुलांपैकी चाळीस टक्के मुले पास झाली तर नापास झालेल्या मुलांची संख्या किती? हा शेकडेवारीवर आधारित प्रश्न. लेकरांनो, शंभर टक्के इथं लिहा. या शंभर टक्क्यामधून चाळीस टक्के मुले पास झाली, या शंभर टक्क्यामधून हे चाळीस टक्के अर्थात पास मुलांची ही टक्केवारी वजा करा. शंभर टक्क्यातून चाळीस टक्के वजा, उत्तर साठ टक्के. हे साठ टक्के उत्तर म्हणजे काय, तर नापास विद्यार्थ्यांची नापास विद्यार्थ्यांची अर्थात ही काय असणार टक्केवारी. याचा अर्थ वर्गातील साठ टक्के मुलं नापास झाली. आता वर्गातील एकूण संख्या मुलांची एकशे साठ याला गुणीला नापास झालेल्या विद्यार्थ्यांची ही टक्केवारी. साठ टक्के कसे मांडायचे? साठ अंशस्थानी छेदस्थानी शंभर. ओके, ही साठ टक्के मुलं अर्थात नापास झालेली मुलं किंवा नापास मुलांची टक्केवारी. मांडणी कशी? वर्गातील एकूण मुलं गुणीला हे साठ टक्के अर्थात नापास झालेल्या मुलांची टक्केवारी. बघा, या शून्याला हा शून्य आणि या शून्याला हा शून्य गायब, उरलं काय? सोळा आणि सहा. सोळा गुणीला सहा बराबर शहाण्णव मुले काय झाली? नापास. अर्थात नापास झालेल्या मुलांची संख्या शहाण्णव हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.